की आपण ChatGPTला रजिस्ट्रेशन कसं करू शकतो. सो तुम्ही गुगलला जावा, गुगलला जाऊन तुम्ही ChatGPT search करा. ओके, तुम्हाला इथं दिसेल, कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. सो तुम्ही लॉन्च झाल्या झाल्या तुम्हाला असा ऑप्शन मिळतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही क्लिक करून डायरेक्टली विदाऊट लॉग इनसुद्धा हे वापरू शकता. पण आपण बघूया की रजिस्ट्रेशन करून कसं वापरू शकतो. लॉग इन न करता जर तुम्ही वापरलं तर तुमचा डेटा सेव्ह नाही होणार. दरवेळेस तो तुम्ही जसं रिफ्रेश कराल तसा तुमचा तो डेटा सगळा जाऊ शकेल. तुम्हाला तसं चालणार असेल तसं करू शकता, किंवा तुम्हाला सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला जर नंतर जाऊन तुम्हाला परत डिस्कस करायचं असेल, परत काही क्वेश प्रश्न असतील तर तुम्ही त्या पर्टिक्युलर डिस्कशनवर कंटिन्यू करू शकता. तर आपण साईनअप फॉर फ्री म्हणूया. तर साईनअप फॉर फ्री केल्यानंतर तुम्हाला बरेचसे ऑप्शन मिळतात. एक तर तुम्ही ईमेल I D टाकून करू शकता, तुमच्या फोन नंबरवरनं करू शकता, गुगलवरनं करू शकता, मायक्रोसॉफ्ट अकाउंट किंवा ॲपलवरनं करू शकता. तर आपण आपल्या गुगल अकाउंट थ्रू करू. आपला अकाउंट सिलेक्ट करूया आपण. ते आपल्याला सांगेल की ती काय काय इन्फॉर्मेशन ते घेणार आहेत, नाव, प्रोफाईल फोटो आणि तुमचा email I D. So continue म्हणू आपण. ओके, तुम्ही इथं तुमचं नाव द्या. सो तुमची बर्थडे टाका, नाव टाका आणि आपण कंटिन्यू म्हणू. ओके, तर आपण या पेजवर आले, आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. ChatGPTवर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. मी तुम्हाला सांगतो काय काय करू शकता. तुम्ही कोणतीही माहिती विचारू शकता. तुम्हाला माहिती विचारलं की ती माहिती तुम्हाला तिथं मिळेल. गुगलसारख्या लिंक मिळणार नाहीत की ही वेबसाईट आहे, ती वेबसाईट आहे, इथं आहे, ते आहे. तुम्हाला काही करायची गरज नाही. आणि तुम्ही एकदा विचारलेल्या प्रश्नावर जसं तुम्ही मित्राबरोबर चॅट करता तसं तो ChatGPTबरोबर चॅट करू शकता. तुम्ही प्रश्न विचारत जावा, ते तुम्हाला उत्तर देत जाईल. तुम्हाला इमेज तयार करायची, आजकाल तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या इमेजेस येतात आर्टिस्टना घेऊन, म्हणजे की बॉलिवूडमधले स्टार्स जर ॲव्हेंजर्स झाले तर कसे दिसतील, किंवा तुम्ही पॉलिटिशियन्सचा डान्स तुम्ही बघितला असेल तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुम्हाला एखादी वेबसाईट तयार करायची आहे तर वेबसाईटसाठी तुम्हाला कोड लिहायचा आहे, तर तुम्ही कोड लिहून घेऊ शकता, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेनस्टॉर्म करायचं, तुम्हाला सगळी माहिती टाकून त्याच्यातनं तुम्हाला एक आर्टिकल तयार करून पाहिजे, ब्लॉग तयार करायचं, तुम्हाला व्हिडिओसाठी स्क्रिप्ट पाहिजे, तुम्हाला गाणं लिहायचं आहे, तुम्हाला स्टोरी लिहायची आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. ओके, सो आपण एक ओके let's go over करू. तर मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू देतो. ही तुमचा टायपिंग बॉक्स आहे, इथं तुम्ही टाईप करू शकता तुमचे प्रश्न, तुम्हाला जे काही तयार करायचे विचारायचे तुम्ही सगळे इथे टाकू शकता. तुम्हाला व्हॉईस थ्रू करायचं असेल तर करू शकता. आणि एक use voice mode, use voice mode म्हणजे काय, जसं आपण एखाद्या मित्रावर गप्पा मारतो, मला टाईप न करता मला गप्पा मारून प्रश्न विचारायचे तर तसं तुम्ही करू शकता.
ओके, त्याच्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला दिसेल हे तुमचं अकाउंटचे डिटेल्स आहेत. सो सो तुमचं नाव आणि इथं सगळे सेटिंग्ज वगैरे सगळे येतील, त्या गोष्टी आपण नंतर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसेल न्यू चॅट. तुम्हाला जेव्हा एक नवीन म्हणजे पहिल्यांदा तुम्ही समजा इमेज जनरेशन केलं, त्याच्यानंतर तुम्हाला काही माहिती विचारायची तर प्रत्येकाला तुम्ही न्यू चॅट तयार करून ते तुम्ही सेव्ह पण करू शकता. सर्च चॅट्स म्हणजे जसं तुम्ही समजा एक पन्नास साठ वेगवेगळ्या टॉपिक्सवर तुम्ही डिस्कशन केलं तर ते जेव्हा इथं दिसायला लागेल तेव्हा तुम्हाला ते सर्च करायला इझी जावं म्हणून त्यांनी सर्चचं ऑप्शन दिलं आहे. आणि या ड्रॉपडाऊनमधून तुम्ही मॉडेल्स चेंज करू शकता जर तुमच्याकडे प्रो व्हर्जन असेल तर. पण आता जी पी टी फाईव्ह आल्यामुळे तुम्हाला ते काही करायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला एखादं चॅट टेम्पररी पाहिजे असेल किंवा मला ते सेव्ह नाही करायचं, तुम्ही इथं क्लिक करून ते करू शकता. Okay, temporary chat. तर आपण एक जनरल प्रॉम्प्टवरनं सुरू करू. Who are you? I am G P T five and A I created by Open A I. So त्यांनी एक बेसिक माहिती दिली. आता तुम्हाला समजा माहिती पाहिजे असेल, who is the president of India, okay, तर तुम्हाला ही माहिती मिळू शकेल. ओके, तुम्ही प्रश्न विचारला, त्याचं उत्तर आलं. तर हे उत्तर कसं आलं? त्याच्याकडे जो डेटा आहे, वेबवरचा डेटा आहे, त्याच्यामध्ये सर्च करतं आणि त्यातनं तो डेटा तुम्हाला पुल करून आणून देतं. रिलेटेड इन्फॉर्मेशन पण तुम्हाला मिळते. तुमचा प्रॉम्प्ट, आपण जे काही इथे लिहितोय, प्रश्न विचारतो त्याला प्रॉम्प्ट म्हणतो. तुमचा प्रॉम्प्ट जेवढा डिटेल असेल तेवढं डिटेल तुम्हाला उत्तर मिळेल. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा प्रॉम्प्ट स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. जेव्हा ChatGPTमध्ये तुम्हाला एखादा पर्टिक्युलर टॉपिक डिस्कस करायचा असेल तेव्हा तुम्ही न्यू चॅट घ्या. आपण दुसरा एक पार्ट बघूया क्रिएट इमेजचा. सो आपण आता क्रिएट इमेजमध्ये काय करू, create a photo of of dog drinking lemonade. Simple prompt देऊन बघूया. जस्ट आत्ता माझ्या डोक्यात आला तो मी टाकला. तर आपण बघूया की इमेज जनरेशन कसं वर्क होतं. याला थोडासा वेळ लागेल. तर आपली इमेज तयार झाली. आपला प्रॉम्प्ट फार सिम्पल होता, डॉग ड्रिंकिंग लेमनेड. ह्याच्यामध्ये जेवढे तुम्ही डिटेल्स ॲड कराल, तुम्हाला ओके डॉग पाहिजे तर कुठल्या ब्रीडचा पाहिजे, ओके गावठी आहे का ऑल्सेशन आहे का आणि कुठला आहे, कुठल्या कलरचा आहे, कुठं बसलेला आहे, बरोबर. तर तो लेमनेड पिताना डोळे मिटलेले आहेत का, लेमनेड किती संपलं आहे, लेमनेड कुठल्या काचेच्या ग्लासमध्ये आहे, तो हॉटेलच्या आतमध्ये का गार्डनमध्ये, हे सगळे जेवढे डिटेल तुम्ही ॲड कराल तेवढे डिटेल तुम्हाला इमेज मिळेल. आणि या सगळ्या बाबतीत आहे, तुम्ही तुमची इमेज जनरेशन असेल, कंटेंट जनरेशन असेल, काही असेल, जेवढा डिटेल तुमचा प्रॉम्प्ट असेल तेवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. ही एक बेसिक माहिती होती ChatGPTबद्दल आणि आपण स्पेशल सिरीज करणार आहे ChatGPTवर. ChatGPTमध्ये तुम्ही एखादं मोबाईल ॲप कसं तयार करू शकता, ChatGPTमधनं तुम्ही वेबसाईट कशी क्रिएट करू शकता, तुम्ही इमेज जनरेशन कसं करू शकता, पोस्टर्स तयार करू शकता, बरेच माहिती आहे. आणि ChatGPTचे सेटिंग्ज असतील, त्याचं प्रो व्हर्जन असेल, मी तुम्हाला प्रो व्हर्जन पण घेऊन दाखवेन. तर ही सगळी माहिती आपण बघणार आहोत येणाऱ्या सिरीजमध्ये. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात. धन्यवाद.